नमस्ते, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे बरं का. आज बनविणार आहोत आपण पालकची भाजी. बघू शकता एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपण गॅस चालू करून पात पातेल्यातलं पाणी गरम होऊ द्यायचं आहे. आपण आता पालक घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी पालक आपला शिजत आहे तोवर आपण मुगाची डाळ घेतलेली आहे, एका वाटीमध्ये भिजू घालून ठेवायची आहे आपल्याला साईडमध्ये. बघू शकता लसण घेतलेला आहे, मस्तपैकी लसण सोलून घ्यायचं आहे. आता बघा पालक आपली शिजलेली आहे, दहा मिनिटात बघा शिजून पण गेलेली आहे. पाणी काढून घ्यायचं त्याच्या एका वाटक्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे पालक. बघू शकता त्याचा मस्त रगडा केलेला आहे, एकदम मस्तपैकी रगडा करून घेतलेला आहे, छानपैकी झालेला आहे. आता कढई वरती ठेवलेली आहे, गॅस चालू करून मी आता आपलं तेल ताप तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरी टाकून घेतलेली आहे. मी लसण पण कुटून घेतला होता, ती पण आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. मस्त लालसर लसण होऊ द्यायचा आहे आपला. मग लाल चटणी टाकलेली आहे एक चमचा त्याच्यामध्ये आपण तेलामध्ये टाकून घेतली. आता जी हळद पण टाकलेली आहे थोडीशी मी त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ पण आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता मस्तपैकी त्याला एक वेळेस मिक्स करून घेऊ आपण, हलवून घेऊ एक वेळेस चमच्यानी. बघा आता जी आपण पालक टाकून द्यायची त्याच्यामध्ये, बघा मस्त तडका लागलेला आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आपल्याला एक वेळेस. आता जी डाळ आपण भिगवून ठेवली होती ना, ती पण आपण ती कढईमध्ये टाकून द्यायची आहे पालकमध्ये. बघा व्यवस्थित हलवून घेतलं. त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट शिवाय तर काय भाजी चांगली लागणार नाही, ते शेंगदाण्याचं कूट पण मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता व्यवस्थित हलवून घेतली आपली मस्त आता भाजी शिजत आहे. बघा दहा मिनिटात आपली भाजी शिजून तयार आहे. तडका देण्यासाठी मी एक चमच्यामध्ये कट करून लसूण घेतलेलं आहे, लाल मिरची टाकलेली आहे, मस्तपैकी तडका वरून दिलेला आहे. बघा छानपैकी तडका लागलेला आहे. पालक वर टाकून दिला, मस्तपैकी छान झालेली आहे आपली पालकची भाजी. बघा नक्की तुम्ही बी नक्की ट्राय करा छानपैकी.